चालू कुस्तीला कैलासवासी सोमनाथ पकडराव दरेकर गाव कारभारी यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती रुपालीताई दगडूनाना दरेकर विद्यमान सरपंच सनसवाडी यांच्या वतीने एक हजार रुपये. विद्यमान उपसरपंच राजू अण्णा दरेकर यांच्या वतीने देखील एक हजार रुपये.
मच्छिंद्र दरेकर फौजी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष रामदास भाऊ दरेकर यांच्या वतीने देखील एक हजार रुपये. सनसवाडी नगरीच्या माजी सरपंच सौभाग्यवती संगीताताई नवनाथ शेठ हारगुडे यांच्या वतीने देखील एक हजार रुपये. माजी सरपंच सुवर्णा रामदास दरेकर यांच्या वतीने देखील एक हजार रुपये.
आणि चालू कुस्तीला
घसरते घसरते
मच्छिंद्र दरेकर फौजी, सचिन दरेकर फौजी, संदीप दरेकर फौजी, प्रवीण दरेकर उद्योजक यांचा पाच हजार रुपये रोख या कुस्तीवरती लावलेला आहे.
घसरते. एकूण बी तेल लावले.
धन्यवाद आहे. कुस्ती लागली जबरदस्त.
चालू कुस्तीला फौजी मच्छिंद्र शेठ दरेकर, फौजी सचिन शेठ दरेकर, फौजी संदीपजी दरेकर आणि सनसवाडी गावचे उद्योगपती प्रवीण शेठ दरेकर यांनी पाच हजार रुपये दिलेले आहे.
वा,
यात्रा कमिटीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपले आभार.
आपल्या कुस्ती लागली जबरदस्त. दोन्ही पैलवानांच्या तब्येती सारखे आहेत. हलगी थांबवा. दोन्ही पैलवानांचा कलर सारखा आहे, उंची सारखी आहे, तब्येतीला जरा मागे पुढे आहे.
त्या
उजव्या पवित्र्यात लढणारा श्रेयश होळकर जातेगावचा पैलवान अनिल होळकरांचा चिरंजीव आहे.
त्याने तेल लावले.
आणि माऊली येलवर सचिन येलवर उपमहाराष्ट्र केसरी पैलवानांचा पुतण्या आहे. कैलासवासी दत्तात्रय दरेकर यांच्या स्मरणार्थ, गुरुजींच्या स्मरणार्थ ही कुस्ती लावलेली आहे.
इथे धर,
त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट विजय कुमार दरेकर साहेबांची मानाची गदा
हाक मार त्याला.
इथे धर,
कोणाच्या खांद्यावरती जाणार?
ओय
माती टाका त्याच्यावर.
कुस्तीकडे डोळा लावा.
माती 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 तेल लावले.
डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार निघायला लागलं. माऊलीचा एकेरी पट करण्याचा जबरदस्त प्रयत्न होता पण रोखला.
चालू कुस्तीला भैरवनाथ प्रसारक दिंडी मंडळाचे उपाध्यक्ष हरिभक्त पारायणकार रामदास अप्पा दरेकर यांच्या वतीने हजार रुपये या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
रामदास रामदास
त्याचप्रमाणे चालू कुस्तीला स्वर्गीय दत्तात्रय श्रीपती दरेकर गुरुजी यांच्या ॲडव्होकेट श्री विजयराज दत्तात्रय दरेकर माजी उपसरपंच सनसवाडी, माजी अध्यक्ष श्री क्षेत्र रांजणगाव गणपती देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं एक आकर्षक मानाची चांदीची गदा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं वकील साहेब आपले सहर्ष असं स्वागत आणि आभार.
वा, जबरदस्त गोष्ट. अरे फौजींचं पाच हजार रुपये मच्छिंद्र दरेकर फौजी, सचिन दरेकर फौजी, संदीप दरेकर फौजी, उद्योजक प्रवीण दरेकर फौजी आणि सोमनाथ पकडराव दरेकर गावकारबारी यांच्या स्मरणात सौभाग्यवती रुपालीताई दगडू नाना दरेकर सरपंच सणसवाडे यांचं पाचशे रुपये.
चालू असलेल्या मानाच्या गदेसाठीची जी कुस्ती चालू आहे त्यासाठी स्वर्गीय दत्ताभाऊ नामदेव हरगुडे यांच्या स्मरणार्थ ईशान विष्णुअप्पा हरगुडे यांच्या वतीने पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत.
पंत.
आणि भैरवनाथ महाराज उत्सव सन सणसवाडे यांच्या वतीनं सन्मान चिन्ह युवा उद्योजक संजय आनंदराव दरेकर आणि अण्णा तुकाराम दरेकर यांच्या वतीनं मानाचं चिन्ह.
आमदार निरंजनजी डावखरे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पैलवान अतुलजी साठे आणि शुभमजी साठे यांचे देखील चालू कुस्तीला पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत.
वा रे वा, सुंदर पट काढला. आत कुस्ती श्रेयस होळकर पैलवान पठार लागला होता. माऊली एलबार कुस्ती करा. अनेकांचं लक्ष कुस्तीकडे आहे. येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही. काय करायचंय ते आतच करावं लागणार आहे. काय करायची शंभर पोर आणि गावामुळे फकीर भरती करायची काय? तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला पिटल्यांच्या राजाने हेलसिंकीला ऑलिम्पिक स्पर्धा झाली आणि भारताला पदक आलं. मंडळी, गावाचं नाव गोळेश्वर, आईचं नाव पुतळाबाई आणि पैलवानाचं नाव खाशाबा जाधव. फार मोठा इतिहास कुस्ती क्षेत्राचा आहे. मनातली ताकद कमी करण्याचं काम चाललेलं आहे. कुस्ती करा. जाणकार मंडळी इथं बसलेली आहेत. कुस्ती आवडली तर खिशात आत जाणार आहे. कुस्तीच करा.
चालू कुस्तीला पंच म्हणून जे काम पाहतात ते महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान देवरामभाऊ दरेकर आणि सोलूर केसरी पैलवान चंद्रकांत तात्या दरेकर आपलं देखील यात्रा कमिटीच्या वतीने आभार.
हो,
त्याचप्रमाणे काल झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये
एकेरी पट होळकर पैलवानचा ताबा. माऊलीला धरून आणला, छातीचा बोजा पाठीवर टाकला, डावाचं चॅनेल उघडलं का गत्त डुबायचं आणि पाठीवर निघायचं. बोला ना.
बैलगाडा घाट सौजन्य तसेच आखाडा बनवण्यासाठी कामगार सौजन्य असेल, जेसीबी सौजन्य असेल, ज्यांच्या माध्यमातून मिळालं असे सणसवाडी गावचे युवा उद्योगपती आणि कॉन्ट्रॅक्टर ऋषिकेश शेठ दरेकर आणि योगेश शेठ दरेकर यांचं देखील यात्रा कमिटीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आणि आभार.
ए अरे बँड सोडा.
सुंदर कुस्ती लागली. आत करा.
सावकार. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तांबोळे डेकोरेट आपलं देखील सहर्ष असं स्वागत आणि आभार. त्याचप्रमाणे आकाशजी साळुंके, त्याचप्रमाणे सोनाजी हरगुडे, राजेंद्र हरगुडे, अजयजी हरगुडे आपलं देखील सहर्ष स्वागत आणि आभार.
जबरदस्त कुस्ती, डोक्याला डोकं लागलं, डोक्यातला विचारानं कुस्ती रंगून गेला कुस्ती शौकीन आज खऱ्या अर्थाने आज सणसवाडीचा. खऱ्या अर्थाने आठवण झाली या गावचे डेप्युटी सरपंच कैलासवासी दत्तात्रय हरुगडे यांनाही या मैदानाच्या वतीनं आपण तमाम पैलवानांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. एक व्यक्तिमत्व या गावातलं निघून गेलं काळाच्या पडद्यात. कुस्ती करा माऊली, बाहेर पळू नका. ही जारकर मंडळी आहेत, मी मगाशी सांगितलं चांगल्याचं कौतुक करते. अहो नेलेलं पैसे कोण दिना झाला या, पण लाखो रुपये पैलवानांच्या खर्च केला या सणसवाडीतील ग्रामस्थांनी. कुस्ती करा, आक्रमक बना. केल्याने डोंगरा एवढी होते. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला हरिश्चंद्र बिराजदार मामाने बेळगावला सतपाल रुपये वादळ रोखलं. पंचेचाळीस मिनिटात छडी लावली, चारी मुंडे चित्त केलं. करणारा पाहिजे. या पुणे जिल्ह्यानं तीन डीवायएसपी दिले. दोन हजार अठरा सालचा राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता राहुल आवारे एकवीस वेळा भारताचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार अठरा ला परवा सात वर्ष पूर्ण झाले. बारा एप्रिल दोन हजार अठरा ला मंडळी भारत मातेला राष्ट्रकुल सुवर्ण पदक मिळालं. एकरी पॉईंट जरा सावध बसा, दोघांचा बोजा बलदंड आहे.
चालू असलेल्या कुस्तीला भगवान काठमोडे यांच्या वतीने पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत.
टाळ्या टाळ्या. कुस्ती ही निकालीच करावी लागणार आहे, ऍडव्होकेट साहेबांनी सांगितलंय. मानाची गदा बाकी शोभून दिली जाणार आहे, गदा राहता कामा नाही. कुस्ती झाली. डोसक्या बायकाने देवाबत्ती घेतली, लाईटीची सोय नव्हती. शेवट घुटण्या मारलं मारुती मानेने विष्णुअप्पांना. नंतर काळातले जेव्हा दोस्त झालं मंडळी. हे युद्ध एवढ्या पुरतच आहे. पोलोच्या डिस्कोला एकोणीसशे दहा ला दहा डिसेंबर एकोणीसशे दहा ला लंडनला मारला जगाच्या गामानं. नंतरच्या काळातले जेव्हा भावाचे दोस्त झाले. खरं सांगतो या कुस्तीचं वैभव. दोन हजार एकोणीसशे दहा ला लंडनला मारला, एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाची फाळणी झाली. गामा पाकिस्तानात गेले. एकोणीसशे दहा नंतर पटियाला कुस्ती घेतली सव्वीस वर्षानं, गामा विरुद्ध पोलोंचा डिस्को.
तिथंही मारलं. कुस्ती करा. सचिन येलबराने सांगितलेलं आहे, पड नाही तर पाड, पण आक्रमक कुस्ती कर. एक काळचा शेर पैलवान अनेक कुस्त्या चारी मुंड्या चित्त केल्या सचिन येलबर पैलवानाने. त्यांचाच पुतण्या आहे, कडक भाषेत सांगितलेला आहे, पड नाही तर पाड, पण रटाळ कुस्ती नको आहे. आक्रमक झाला होळकर पैलवान, भोजांना जरा बलदंड आहे. मन मनगडे एकमेकाला भेटली, नुसतं मनगड असलं तर ते गाव गुंड होतंय, समाजाला घातक ठरतंय. रावणाला काय ताकद कमी होती का? पण आपल्याला रामरूपी पैलवान हवा. बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो. दाजीने सांगितलेलं टायमिंग ठरवा, कोणाच्या खांद्यावर गदा जाणार. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ.
अरे बाहेर अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत कुस्त्या चालत्या, तुम्ही एवढ्या लवकर कटाळले.
हा
कुस्ती वाहू द्या, बघा जरा कुस्त्या.
कुस्ती होऊ दे ना हो, दहा अकराला मैदान जपते. मगाशी फुकारायला नसा पाहिजे होता रातचा कार्यक्रम.
चला धरा बरोबर, डाव डाव तोडीस तोड झाली पाहिजे.
कुस्ती करा, आक्रमक लढा, दोघांचंही कौतुक केलं जाणार आहे.
हा
पडला की पडला याच्यापेक्षा लढला कसं हे महत्वाचं आहे.
बघा अनिल होळकर आणि सचिन येलबर कसली कुस्त्या खेळायचे, तुम्ही काय कुस्त्या खेळताय?
कुस्ती करा.
धरा डाव जोरात.
दोघांचंही वस्ताद या ठिकाणी उपस्थित आहे. अनिल होळकरांचा काल चिरंजीवना मुखईचं मैदान मारलं. सचिन येलबर पैलवानी उपस्थित आहे. पुणे जिल्ह्यानं खरं सांगतो, कुस्ती प्रेम कोणी केलं तर पुणे जिल्ह्याने केलं. लाखो रुपये इनाम कुस्ती दिला या पुणेकरांनी. धन्यवाद आहेत त्यांना. जन्म दिला घर सरसवाडीला आहे. कुस्ती करा, आक्रमक करा. अंदाज घ्यायचा वेळ संपला. सहा मिनिटाची कुस्ती आली पैलवान, कुस्तीच करावी लागते. कुस्ती करा. पहिलं चौऱ्याहत्तर सत्याऐंशीच्या काळामध्ये महाराष्ट्र केसरीची कुस्ती वीस मिनिटाची लागायची. सेना दलाचे रघुनाथ पवार आणि कुस्ती सम्राट युवराज पाटील. युवराज पाटलांचं वय सोळा वर्ष होतं, मिसरूड नव्हतं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला कुस्ती लागली वीस मिनिटाची.
चल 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 चल, अटॅक करा.
कुस्ती करा पैलवान, अटॅक कुस्ती पाहिजे, काहीतरी दिसलं पाहिजे. बराच वेळ चालली तर चालेल, पण डाव प्रतिडावाने कुस्ती होऊ दे. एक पट धुडकावला, शाबास, आक्रमक होतोय येलबर पैलवान. कुस्तीच करा.
कुस्ती करा. दोघांना सूचना आहेत, कुस्ती करा. एकेरी पट रोखू नका, आक्रमक करा.
कुणाला
कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा दिली पृथ्वीराजने.
लवकर संपवायचे ना त्याच्यामुळे.
करणाऱ्याला तारका द्यायला शिल्लक नाही. कुस्ती करा.
नाही, याला एक तास लागेल. चलू दे ना.
चांगली कुस्ती केली तर महाराष्ट्रात घेतली जाते. कुस्ती करा पैलवान. वयाचं सोळा वर्ष धोक्याचं तरी आहे, नाही तर मोक्याचं तरी आहे. वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली ज्ञानदेवानं. वय वर्ष सोळा चौथ आपल्या आईला दिलेला शब्द पूर्ण केला माझ्या शोभाराजानं. वय वर्ष सोळा चौथ मंडळी, वयाच्या सोळाव्या वर्षी या सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यातनं हाक दिली. तमाम पैलवानांनी, ते जे मावळे होते ते पैलवानच होते, लाल मातीत रंगायचे म्हणून वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा घेतला आणि माझ्या स्वराज्याचं तोरण बांधलं शोभाराजानं. या पैलवानगीच्या या मनगटावरती जगाला संदेश दिला दोन पिता पुत्राने.
काळाप्पा काळाप्पा बसतात कुठे
कळापा गेले.
गेले? पंच आहे का कोणी तर रेफरी?
काय पॉइंट वर घ्यायचे का?
पॉइंट पॉइंट तीन मिनिटाचा पहिला राऊंड असतो, नंतर तीस सेकंदाची विश्रांती असते, परत तीस मिनिटाचा राऊंड असतो.
घ्या की तुम्ही.
त्याच्यामध्ये जो जास्त पॉइंट घेईल तो विजेता असतो. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, थांबा एक मिनिट, बऱ्याच ठिकाणी काय होतं की एक पॉइंट घेतला की कुस्ती तो विजय होतो, पण इथं असं नाही.
एक मिनिट.
इथं पुरी सहा मिनिटं कुस्ती, पुरी सहा मिनिटं प्रथा बदलली पाहिजे.
हो,
काय झालंय, पैलवानांची मानसिकता झाली. हा,
तीन तीन मिनिटाचं दोन राऊंड, तीस सेकंदाची विश्रांती होईल.
दोन दोन्ही पैलवानांच्या वास्तांना सांगतो.
पूर्ण कुस्ती.
तातू एक मिनिट, तातू कुस्ती राष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे होईल.
पंच नेमा पंच.
अनिल भाऊ राष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे कुस्ती होईल. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड, तीस सेकंदाची विश्रांती.
मागे सरकला तर वॉर्निंग दिली जाईल. दोनदा मागे सरकला तर स्पेशालिटी बसेल.
ओके ओके.
अशा नियमाने कुस्ती होईल. तुम्ही पंच म्हणून थांबा आणि दोघांची नावं लिहा आणि गुण घ्या लिहून. वस्ताद
माझ्या उजव्या हाताला
एक मिनिट, राहुल कुठं आहेत?
राहुल, राहुल ये,
राहुल, दोघांची नावं टाक, दोघांचं पॉइंट लिहून घ्या.
राहुल कुठे? लयला बस.
कुठं आहे राहुल?
जोर हात, हात जोर.
पैसे ठेवाय घरला गेला वाटतं.
हा, झोनच्या बाहेर गेला की पॉइंट, पेसिव नाही, डायरेक्ट बाहेर गेला की पॉइंट. हा, जर रोखून कुस्ती तर वॉर्निंग देणार.
हॅलो हॅलो, ऐका, दोन मिनटं, एक मिनटं, पाच मिनटं.
चड्डी धरायची नाही. हा, माती टाका.
हा, चड्डी धरायची.
दोघे संयम यायचा, कुस्ती करा. सामन्या कुस्तीला सुरुवात टाळ्यांच्या गजरात. पॉइंटवर कुस्ती लागली, आता कुस्ती करावीच लागणार आहे.
उजव्या पवित नाही, नाव घेऊन सांगतो पॉईंट, काही हरकत नाही. उजवा डावा नको, ओळखत नाहीत पोरं. कुस्ती जबरदस्त, मानाच्या गदेसाठी रोखू नका, कुस्ती करा. अग्रेसिव्ह कोण राहील त्याला फॅसिलिटी बसणार नाही. दोन्ही पैलवान कुस्ती करा. अग्रेसिव्ह कोण राहतंय लक्ष आहे, ढकलायच नाही. शाबास.
झालं कल्याण.
स्टॉप करा, स्टॉप. राहुल डोळ्याला हात लावा.
डोळ्याला मारलं. बसला असं डोळे असं.
ते चंद्रकांत दादांना माहितीच होतं हे वेळ लागणार कुस्तीला, म्हणून मधीच लावली.
हा, दहा मिनिट थांब, पाच मिनिट.
राहुल दोघंही कुस्ती करायला लागलेले. पंच जरा फिरत राहा, डोक्याला डोकं नको. कुस्ती करा, कुस्ती रोखायची नाही पैलवान. सोडवा परत, ओपन करा कुस्ती, करा ओपन कुस्ती. दोघांना सूचना आहे, दोन्ही पैलवान ओपन कुस्ती करा. चीन पकड नको आहे आम्हाला. शाबास. समोर ना सुळी बांधलेली आहे, सुंदर जुळी, जराच फिरत राहा, सुंदर जुळी आहे. दोन पॉइंट, दोन. हा आत असती तर चितपट झाली असती, पण सर्कलवर असल्यामुळे दोन पॉइंट. हा दोन गुणाची नोंद. स्पर्धेच्या नियमाप्रमाणे दोन गुण घेतले होळकर पैलवानाने. माऊली कुस्ती करा, माऊली कुस्ती करा, थांबवू नका, ओपन करा. हा स्पर्धेसारखी कुस्ती करा. हा आक्रमक लढा. शाबास. अजून पॉइंट नाही आहे. शाबास.
आपा आपा आपाला आपा सगळी उठवली.
अजून नाही पॉइंट. तीन पार्ट जमिनीला टेकले पाहिजे. दोन हात एक पाय किंवा दोन पाय एक हात. हा
चला मध्ये चला पटकन,
राहिली नाही, कनेक्शन तोडलं त्यांनी.
चला चला.
हा तीन बाजू जर जमिनीला टेकल्या तर पॉईंट. दोन पाय एक हात, दोन हात एक पाय. कुस्ती करा पहिला. तुम्ही रोखायला लागलाय कुस्ती. दोघांची कुस्ती पॉइंटवर का लावली? होईना म्हणून पॉइंटवर लावली. अनेकांचं लक्ष कुस्ती. आक्रमक कुस्ती करा. यलबार पहलवान शाबास, कुस्ती करा. सचिन यलबरांच्या सूचना आहे तुम्हाला, पडला की पडला याच्यापेक्षा लढला कसा हे महत्वाचा. कुस्ती कर, जीव घेणे कुस्ती होते. करणाऱ्याला डोंगरा एवढे. एका पॉइंटवर महाराष्ट्र केसरीची गदा गेली. चालू वर्षी दादा शेळके महाराष्ट्र केसरी झाला दोन हजार पंचवीसचा. एका गरीबाचं पोरग आहे, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा पैलवान दादा शेळके. चालू वर्षी पृथ्वीराज बेसावध राहिला आणि गुण गेले दोन, कुस्तीच गेली महाराष्ट्र केसरीची. करणाऱ्याला डोंगरा एवढे पैलवान, दोन्ही पैलवान करणार आहे का नाही? कुस्ती करा, रिस्क घ्या यलबार पैलवान.
दमले आता. आता दोन मिनिटच राहिले.
आणि टायमिंग किती राहिले?
बाकीच्यांनी बोलू नका,
हा
त्यांनी लावलं टायमिंग तिथं ना. त्यांचं काय चाललंय?
कुस्ती करा.
टाइम ऑफ पहिला राऊंड.
हा गुण आहे. कुस्तीला सुरुवात. पुन्हा एकमेकाला दोघे भेटले. पुन्हा यलबर पैलवान एकेरी पटकाडायच्या नादात आहे, पण बलदंड ताकद असणारा समोरचा आहे होळकर पैलवान. शाबास. पुन्हा पठाला लागण्याचा, पुन्हा दोघं आक्रमक व्हायला लागलेले आहेत. आता बाकी दोघांच्या हातात कुस्ती आहे. यलबर पैलवान दोन गुणाची कमाई करावीच लागणार आहे. झिरो दोन कुस्ती चाललेली आहे. दुसरा हाफ सुरुवात झालेली आहे. लाख मोलाचं तीन मिनिटं आहेत, त्यातलं काही सेकंद संपलेला आहे. कुस्ती करा. मानाची गदा कैलासवासी दत्तात्रय दरेकर गुरुजी यांच्या स्मरणात जे आहे ती गदा एवढं सोपं नाही खांद्यावर न्यायची, घामच घालावा लागणार. कुस्ती करा. यलबार आक्रमक होणं गरजेचं आहे. भात्यातलं शस्त्र काढणं गरजेचं आहे. हुकमी डाव काढणं गरजेचं आहे. कुस्ती करा. चंद्रकांत पाटील दरेकर या ठिकाणी पंच म्हणून न्यायदेवतेचं काम करायला लागलेलं आहे. शिरूर केसरी किताबाचे मानकरी. अनेक कुस्ती शौकीन शांत कुस्त्या बघायला लागलेले. आता बऱ्याच जणांना वाटलं असतं मी केलं असतं तर बरं झालं असतं, सात सत्तावीस हजार रुपये गोळा झाला असतं, पण मी तालमीत गेलोच नाही का. पोराला बी करावं, पोर काय ग होय ग काय ग होय ग करीत तेच बी गेलं होय. आता नातवाला तरी करूया. कुस्ती करा.
टाइम घाला ना, दोन गुण आला.
माग सरकला पैलवान.
दोन गुण आला.
कुस्ती रोखू नका. दीड मिनिट लाख मोलाचा राहिलाय.
चला कुस्ती करा, कुस्ती करा.
दीड मिनिट, हा दीड मिनिट लाख मोलाचा राहिला. येलवर पैलवान आक्रमक होणं गरजेचं आहे. दीड मिनिट राहिलेला आहे. शून्य दोन अशी कुस्ती आहे. येलवर शून्य दोन गुण होळकर पैलवानाचा आहेत. कुस्ती करा, अग्रेसिव्ह कुस्ती करा, आक्रमक बना. टाळ्यांच्या गजरात दोघांनाही आपण अभिनंदन करूया. वा, कुस्तीच्या फडात आणि वारकरी संप्रदायाच्या फडा फडातच टाळी वाजते. संध्याकाळी ना आणि शेट्टी तो फड आपला नव. तिकडे गेल्या वाटते डॉल्बी आणावं हो, सव्वा लाख भाडे दिले. तिकडे आल्या वाटते कुस्ती करावी. बैलगाड्याला गेल्या वाटते गाडाच घ्यावा. वेळेत फार महत्व आहे. घड्याळाचा काटा कोणासाठी थांबत नाही. पैलवान कुस्ती करा. येलवर पैलवान आक्रमक होणं गरजेचं आहे. तीस सेकंद आक्रमक होणं गरजेचं आहे. कुस्ती करा. चला आक्रमक होतोय येलवर पैलवान. काही सेकंद राहिलेले आहेत, कुस्तीच करावी लागणार आहे. कुस्ती करा. शाबास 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 शाबास.
संपला टाइम.
वा रे वा.
अरे अरे अरे,
हो, दोन गुणाची नोंद.
त्यांनी पॉईंट पॉईंट
चला
चला पैलवान आखाड्यात या, चला
हा चला
बरोबर झाले का?
चला, काही सेकंद उरलेले आहेत. पैलवान कुस्ती करा.
पैलवान आखाड्यात चला.
चला दोन दोन. मी सांगितलं होतं अजून कुस्ती येलवर पैलवानाच्या हातात आहे. चला शाबास.
आता वीस ती थोडंच राहील असं, वीस तीस.
लाख. हा हो, एकच मिनिट थांबा जरा. हा पंच सांगतात. पुन्हा आक्रमक होतोय येलवर पैलवान. शाबास आहे. पुन्हा होळकर पैलवान आक्रमक झालेला आहे. वा रे वा, वेळ समाप्त. दोघांचं गुण समसमान.
हा ते आहे ना.
हा
समसमान.
हा.